गोंदिया जिल्ह्यातल्या सालेकसा तहसील कार्यालयामध्ये ईव्हीएम वरनं गोंधळ सुरू आहे. अधिकाऱ्यानं 17 ईव्हीएमचं सील उघडून बॅटरी बंद केली असा आरोप करण्यात आलाय. उमेदवारांचे प्रतिनिधी न बोलवता सील का उघडला असा सवालही आंदोलकांचा आहे. तर दोषी अधिकाऱ्याची चौकशी करून निलंबित करावा अशी मागणी ही जोर धरतीये. या प्रकरणी अद्याप एफआयआर सुद्धा दाखल करण्यात आला नाहीये. हा सगळा प्रकार लोकशाहीचं वस्त्रहरण करणार आहे असा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. तर या संदर्भात सालेकसामधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
महाराष्ट्र आणि छत्तीसगड सीमेवरील सालेकसा या गावातील हे तहसील कार्यालय सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरत आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्रात 2 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी मतदान झालं आणि त्यानंतर या गावामध्ये असं निदर्शनास आलं की प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या संमतीने, त्यांच्या आदेशाने सगळ्या 17 EVM मशीन्सच्या सील्स तोडण्यात आलेल्या आहेत. आणि हे जसं कळलं तसं गावात हलकल्लोळ माजला आणि लोक नाराज झाले, ते तहसील कार्यालयाकडे आले आणि आंदोलनाला सुरुवात झाली. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे 2 उमेदवार आहेत, त्यांच्याशी बोलूया, अन्य नागरिकांशी बोलूया. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाचे उमेदवार आहात?
माझे नाव ब्रजभूषण सिंह बैस आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा या पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे.
काय झालं त्या दिवशी, कसं कळलं तुम्हाला, थोडक्यात सांगा.
2 डिसेंबरला मतदान झाल्यानंतर सर्व मतदान केंद्रात जे EVM जे होते, सर्व मतदान जे बूथ प्रतिनिधी होते आणि उमेदवार यांच्या स्वाक्षरीने ते सर्व मशीन सील करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना स्ट्रांग तहसील कार्यालय आणण्यात आले. त्याच्यामध्ये स्ट्रांग रूममध्ये ठेवणे, त्या वरांड्यामध्ये सर्व ठेवून त्यांचे जे CU असते, कंट्रोल युनिट्स असते, त्या सर्व मशीन्सचे सील ओपन ब्रेक करण्यात आले असे आमच्या निदर्शनास आले.
हे का केलं, कारण काय असेल?
कारण आता ते जे केलेले आहेत तेच स्पष्टपणे सांगतील. आणि आमची अशी मागणी आहे की ही सर्व लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये पारदर्शिता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.
नाही नाही, ही घटना घडल्यानंतर तुम्हाला काय जे कसं कळलं आणि तुम्ही इथे आल्यानंतर अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
आम्हाला जे रात्रीला कळले आणि सकाळी आम्ही त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितले की आम्हाला एक वरचा आदेश आलेला. वरच्या आदेशमध्ये निवडणूक आयोग महाराष्ट्राचा एक पत्र होता, त्याच्यामध्ये नमूद केलेला होता की निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान यंत्र सर्व मतदान बूथमधील पेटीमध्ये ठेवण्यापूर्वी सर्व त्यांचे ऑन ऑफ स्विच तपासून घ्यावे. तो निर्णय या जागीचा नव्हता, तो निर्णय होता बूथचा. आणि त्यांनी असा आम्हाला सांगितले की आम्हाला वरचा आदेश आहे. आम्ही त्यांना सांगितले की हा आदेश चुकीचा आहे आणि ते यासाठी नव्हता, ते बूथसाठी होता.